दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकणच्या राजकारणाचे केंद्र मानल्या जाणाऱ्या महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. प्रतिष्ठेच्या ठरलेल्या महाड नगरपरिषद निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने रणनीतीच्या जोरावर नगराध्यक्षपद पटकावत सत्तेत बाजी मारली आहे. शिवसेनेचे सुनील कविस्कर हे नगराध्यक्षपदी विजयी झाले असून पक्षाचे तब्बल 8 नगरसेवक निवडून आले आहेत. तर महाड नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे 12 नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे 2 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचा गड आला पण सिंह गेला अशी स्थिती महाडमध्ये पाहायला मिळाली. हा निकाल रायगड जिल्ह्यातील प्रभावशाली राजकीय व्यक्तिमत्व सुनील तटकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. महाड हा तटकऱ्यांचा होमग्राऊंड समजला जात असतानाच गोगावले यांनी त्यांच्याच बालेकिल्ल्यात मात दिली आहे. संख्याबळ अधिक असूनही नगराध्यक्षपद हातातून निसटल्याने राष्ट्रवादीची पिछेहाट झाल्याचे बोलले जात आहे. अनेक वर्षांपासून शिवसेनेला हुलकावणी देणारे महाडचे नगराध्यक्षपद यंदा भरतशेठ गोगावलेंनी कौशल्याने खेचून आणले. निकालानंतर प्रतिक्रिया देताना भरतशेठ गोगावले म्हणाले की हा विजय म्हणजे जनतेने विकास कामांना दिलेला कौल आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जनतेने जो विश्वास दाखवला आहे त्याचे आम्ही निश्चितच सोनं करू.
पहिले मी महाडकर जनतेचं, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, कळत न कळत असणारी मित्रमंडळी <clears throat> ह्या सगळ्यांनी आणि खास करून मतदार बांधव, मतदार भगिनी की यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकून आमचे अनुभवी सुनील कविस्कर यांना आणि खास करून आमचे नितीन पावले की ज्यांनी चार पावलं मागं सरकून आमच्या सुनील कविस्करांना पाठिंबा देऊन म्हणजे सहकार्य करून जे काय मदत झाली आम्हाला, कारण एखादा माणूस नाराज झाल्यानंतर काय करू शकतो असे अनेक उदाहरणं आहेत, परंतु नितीननी मोठं मन करून सुनीलचं स्वागत केलेलं आहे आणि मी पुन्हा एकदा माझ्या महाडकर नागरिकांचं अभिनंदन करतो आणि खास करून जी आम्ही कामं केलीत आणि पुढेही करणार आहोत त्याच्यावरती त्यांचा विश्वास ठेवून त्यांनी आज जी आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, आता ही निवडणुका जनतेच्या हातात असतात आणि जनता जे ठरवल ते तुम्ही आम्ही कोणच काय करू शकत नाही आहे आणि जनतेने दाखवून दिलं इथं फक्त शिवसेना आणि शिवसेनाच, बाकी काही नाही आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे डोकावून बघू नये हा एक छोटासा इशारा आहे. फार दुःख झालं नाही, कमी आम्ही नाही पडलो, त्याचं कारण असं आहे की ह्या निवडणुकाच अशा असतात म्हणून माझी सक्त ताकीद होती की मी एक 10 वर्षापूर्वी जो अनुभव घेतलेला होता जिल्हा परिषद पंचायत समितीला, माझी शिवा तांबे म्हणून एक पंचायत समितीची बिरवाडची सीट 3 मतांनी गेली होती, 5 मतं आणायची त्याच्याकडनं राहून गेली होती स्वतःची आणि 3 मतांनी सीट गेली. तेव्हापासून मी ठाम सांगतो, जरी अहमदाबाद, बडोदा, सुरत, मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात कुठेही जरी मतदार असले तरी त्यांना घेऊन यायचे, ही माझी सक्त वॉर्निंग होती. विचारा त्यांना, आणि ज्या वेळेला मग अशा 5-10 मताच्या फरकाने सीट जातात त्यावेळेला मग आपण शोधत बसतो, अरे ती माझी 4 मतं नाही आली, ती माझी हक्काची 5 मतं नाही आली. हा त्यातला फरक आहे. काय वाटतं म्हणजे मला तरी आता असं वाटतंय की 1 नंबरला आम्ही राहू, 2 नंबरला बीजेपी राहील. नाही, गोगावल्यांचं असं आम्ही नाही कधी म्हणणार. हे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, जनताने महाडकरांचं वर्चस्व आहे. लक्षात आलं का? हे असं वैयक्तिक कोणाचं वर्चस्व सांगून मागून मिळत नसतं, त्याला मेहनत करावी लागते आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे. तर गोगावल्यांचं वर्चस्व नाही आहे. माझ्या खास करून माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि खास करून महाडकर नागरिक त्यांचं मी अभिनंदन. सत्ता हुकलेली नाही, सत्ता आलेली आहे. नगरसेवक 1-2 कमी पडलेत आम्हाला, पण हरकत नाही आहे. आता बघूया अजून आगे आगे क्या होत आहे. राजकारणात सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही.
महाडमध्ये राष्ट्रवादीला धूळ चारल्यानंतर जिल्हा राजकारणात भरतशेठ गोगावलेंची ताकद अधिक वाढल्याचे चित्र आहे. या विजयानंतर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी त्यांचा दावा अधिक मजबूत होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.